आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी विजय क्षीरसागर, धनकवडीत अ, राहतो मी. हा, आजचा जो झालेला अपघात आहे पी एम टीचा, म्हणजे साधारणतः संध्याकाळच्या टायमाला इथं भरपूर गर्दी असते. आज अ, प्रभू श्रीरामांची आज कलश शोभायात्रा होती. दुर्दैवाने म्हणजे नाही का, आज आपण म्हणतो की कुठलीही जीवितहानी नाही झाली. आज आपण बघतोय तर धनकवडी बस स्टॉप, धनकवडी ब सातार रोड, म्हणजे गुलाबनगर हा पूर्ण रहदारीचा आहे. सगळ्यात जास्त असं लोकसंख्या वावरत असते. येता जातानाही भरपूर गाड्यांचा वावर, लोकांचा वावर हा भरपूर प्रमाणात आहे. भाजी घ्यायला फिरणारे किंवा खरेदीसाठी फिरणारे सगळ्या म महिला, मुलं, नागरिक भरपूर असतात. आजच्या परिस्थितीत जो अपघात झाला हा टायमिंग पण अशा पद्धतीचा आहे की जास्तीत जास्त लोक लोकही रस्त्यावर असतात. तर मिरवणुकीचं पूर्ण संपल्यानंतर गाडी एक साईडला थांबल्यानंतर टर्न मारून झाल्यानंतर ही उतारणी डायरेक्ट गाडी ही आपल्या प- धनकवडी बस स्टॉप जो आहे तिथं केबिन आहे, त्या केबिनला येऊन डायरेक्ट धडकली आणि सुदैवाने कुठलीही जीवितहानी झाली नाही. अशा पद्धतीत हा सर्व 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 प्रकार होता. त्या केबिनच्या शेजारी एक गृहस्थ बसले होते आणि थोडक्यात त्यांनाही कुठलीही इजा झाली नाही. अच्छा,
मग ह्याच्यावरती तुम्हाला उपाययोजना काय कराव्या असं वाटतंय?
आता धनकवडी बघतोय मी पहिल्यापासूनच की धनकवडीसाठी या पी एम पी एलने कधीच चांगल्या पद्धतीत सु सुस्थितीत अशा गाड्या कधी पाठवल्याच नाही. कधी ब्रेकडाऊन होतो, कधी गाड्यांचे ब्रेक फेल होतं, कधी कधी काही पद्धतीत म्हणजे कोणत्याही प्रकारात धनकवडीच्या बाबतीत या पी एम पी एलने कधीच अ, चांगल्या पद्धतीत ह्या गाड्याच पाठवलेल्या नाही आहेत. प्रत्येक वेळेस अ, गाड्याचा कुठल्या ना कुठल्या तरी कारणाने ब्रेकडाऊन.
तुमचं काय, तुम्ही काय मागणी कराल?
पहिले तर पी एम पी एलला म्हणजे धनकवडीच्या बसच नाहीत तर पुणे पुणे शहरातल्या अशा ज्या अवस्थेत बस असणार आहेत सगळ्यांचं ऑडिट झालं पाहिजे, अशा पद्धतीत मी मागणी करतो आहे. दुसरी गोष्ट म्हणजे धनकवडीसाठीच फक्त हा असे सगळे प्रकार घडत असतात. म्हणजे धनकवडीला आत्तापर्यंत बघतोय की सगळ्यात जुन्या गाड्या ह्या धनकवडीच्याच अ, पदरात पडलेल्या आहेत. प्रत्येक वेळेस ब्रेकडाऊन होणे म्हणजे क- कोणत्याही पद्ध पद्धतीत हा ब्रेकडाऊन हा एक तीन चार दिवसात हा असतोच असतो. कधी आम्ही वारंवार म्हणजे पी एम पी एलशी कधी बोललो नाही आम्ही, पण स्थानिक आपल्या लोकांशी बोलत असतो. सगळ्यांचा आमचं घरातल्यासारखं वावर आहे. तर यांच्याकडनं म्हणजे आम्ही त्यांना सांगत असतो की अरे चांगल्या असतो तिथल्या गाड्या आणा, तर त्यांचंही पूर्ण त्याच प्रकारे असतं, पण त्यांना त्या डेपोमधनंच चांगल्या पद्धतीत गाड्या देतच नाही आहेत आणि हा असा प्रकार वारंवार घडतो.
माझं नाव संजय माधवराव नाईक.
हां.
मी दुपारपाळीत स्टार्टर ड्युटी करतो इथं.
धनकवडी बाळा
धनकवडीत स्टार्टर ड्युटी करतो.
बोला की मग.
आणि इथं न बस वळवायला जागा कमी आहे, गर्दी होती, रिक्षावाल्यांचा त्रास आहे भरपूर आहे, भाजीवाल्यांचा पण त्रास भरपूर आहे.
गर्दी होती.
हां.
गाड्या ब्रेकडाऊन सारख्या होतात, त्यामुळं ट्रॅफिक जाम होतं.
त्यामुळं ट्रॅफिक जाम होतं.
अजून पी एम टीला तुम्ही पी एम पी एम एलला तुम्ही काय विनंती करणार?
नवीन बसेस इथं देणे,
चांगल्या गाड्या, चांगल्या कंडिशनमधल्या गाड्या.
नवीन बस,
चांगल्या कंडिशनच्या गाड्या देणे सांग.
चांगल्या कंडिशनच्या गाड्या मिळण्यासाठी हे करतो विनंती.
बरं.
हां, मी तिथं बसलो होतो कोपऱ्यात आणि पी एम टी आली आणि त्यांना म्हणलो थांबा थांबा थांबा.
हां.
त्यावेळेस त्यांनी ते बांबं उडून डायरेक्ट कॅबिनला धडक दिली आणि मी उठून पळालो बाहेर. ते लाईटीचा शॉर्ट सर्किट झाला, आम्हाला वाटलं अजून काय होईल, बाहेर पळालो आणि त्या भिंती भिंती सगळ्या तुटल्या.
मग तुम्ही तिथं तिथं तुम्ही ज्या ठिकाणी पी एम टी आली तुमच्या अंगावरती, तुम्ही तिथंच बसलेला होता?
हां, त्या तिथं बसलो होतो शेजारी तिथं.
तुम्ही तुमचा जीव वाचवून तुम्ही बाजूला पळून गेला.
हां, आमचा जीव वाचून आम्ही पळालो सुटलो बाहेर.